नमस्कार, वीरू किड्स एज्युकेशन चॅनलमध्ये सर्वांचे मी संतोष नागरे सहर्ष स्वागत करतो. काल आपण म्हणजे आज सकाळी आपण चार लेक्चर जे घेतले ते मराठीचे पहिलं प्रकरण घेतलं. आता आपल्याला मराठी व्याकरणाचं दुसरं प्रकाशन प्रकरण घ्यायचं आहे. दुसरं प्रकरण असं आहे मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी. आणि मी स्वतः नोट्स ज्या काढलेल्या आहेत त्या नोट्स मी तुम्हाला इथे लिहून देतोय आणि तुम्हाला दाखवतोय. बघा, नोट्स नोट्स काढताना व्यवस्थित काढायच्या, म्हणजे काय प्रश्न खाली अंडरलाईन, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित त्याचं ज्या दिवशी पेपर आहे तुमचा त्या दिवशी तुम्हाला लुक करून जाता येईल. आता पहिला प्रश्न आपण घेतो. पहिला आपला काय घ्यायचं आहे, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी. तर पहिला प्रश्न कोणता आहे, भारतातील शालेय शिक्षणाला कोणी सुरुवात केली? तर याचं उत्तर आहे इंग्रजांनी भारतातील शालेय शिक्षणाला सुरुवात केली. ठीक आहे, आता प्रश्न आपण दुसरा घेऊया. आता प्रश्न आपल्याला दुसरा घ्या आणि हे लिहून घ्यायचं आणि पाठांतर करून ठेवायचं. महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न. महाराष्ट्रासाठी अभ्यासाचा अभ्यासाचा पहिला प्रयत्न कोठे झाला? लक्ष द्या, परीक्षेमध्ये येऊ शकतो प्रश्न. महाराष्ट्रासाठी काय, महाराष्ट्रासाठी अभ्यासाचा पहिला प्रयत्न कुठे झाला? तर त्याचं उत्तर आहे कुठे झाला, मुंबई. मुंबई इथे झाला पहिला प्रयत्न. ठीक आहे, आणि कुठे, सन अठराशे वीस, सन अठराशे वीस साली. आणि हौंद शाळा मंडळी कुठे झाला तो, मुंबई. आणि मुंबईत कुठं, हौंद. ती शाळा कुठली होती, हौंद शाळा, हौंद शाळा मंडळी मंडळी असे त्याचे नाव होते, असे त्याचे नाव होते. हा दुसरा प्रश्न, महाराष्ट्रासाठी अभ्यासाचा पहिला प्रयत्न कोठे झाला? उत्तर आहे मुंबई, सन अठराशे वीस साली. आणि कुठे झाला मुंबईमध्ये, हौंद शाळा मंडळी येथे झाला. ठीक आहे, दुसरा प्रश्न समजला. आता पुढे जाऊया आपण.
हे मी तुम्हाला नंतर पूर्ण सविस्तर समजून सांगणार आहे, परंतु हे जे प्रश्न आहे हे खूप परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे म्हणून मी तुम्हाला लिहून देतोय. तिसरा प्रश्न आहे महाराष्ट्रीयन लोकांसाठी महाराष्ट्रीयन लोकांसाठी William Carey William Carey William William Carey यांनी यांनी लिहिलेले यांनी लिहिलेले व्याकरणाचे पुस्तक हे येतं बरं का. हे तुम्ही पुस्तक कोणते हे परीक्षेला विचारल्या जाते. क्वेश्चन महत्वाचा आहे, I am P आहे. महाराष्ट्रीयन लोकांसाठी विल्यम कॅरी यांनी लिहिलेले व्याकरणाचे पहिले पुस्तक कोणते? तर त्या पुस्तकाचं नाव लिहून घ्या, the grammar the grammar of Maratha language the grammar of Maratha language. ते लिहिलं सन अठराशे पाच साली. लक्ष द्या, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, I am P आहे, I am P question आहे. काय? महाराष्ट्रीयन लोकांसाठी विल्यम केरी यांनी लिहिलेले व्याकरणाचे पहिले पुस्तक कोणते? हे व्याकरणाचे पहिले पुस्तक, याच्यावर हा क्वेश्चन येईल. तर कोणतं आहे? The grammar of Maratha language. कधी लिहिलं? सन अठराशे पाच साली. ठीक आहे, समजलं? तीन क्वेश्चन तुम्हाला लिहून लिहित चला, लिहून ते पाठांतर करा आणि लक्षात जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा. हे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे. क्वेश्चन चौथा घेऊ आपण. मराठी भाषेसाठी मराठी भाषेसाठी व्याकरण लिहिण्याची व्याकरण लिहिण्याची व्याकरण लिहिण्याची पहिला प्रयत्न कोणी केला? पहिला प्रयत्न कधी झाला? कधी झाला? साल विचारलंय. तर याचं उत्तर आहे अठराशे चोवीस. हे I am P आहे. काय? मराठी भाषेसाठी व्याकरण लिहिण्याची पहिला व्याकरण लिहिण्याचा व्याकरण लिहिण्याचा पहिला प्रयत्न कधी झाला? तर अठराशे चोवीस साली प्रयत्न झाला. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. क्वेश्चन I am P आहे. त्याच्यानंतरचा आता पुढच्या क्वेश्चन कडे आपण जाऊया. क्वेश्चन नंबर फाईव्ह. तुम्ही माझ्यासारख्या अशा नोट्स काढा, म्हणजे तुम्हाला पेपरच्या दिवशी लुकआउट करून जाता येईल. आणि लाल आणि निळा पेनाचा उपयोग करा, अंडरलाईन करत चला. जॉर्ज जार्विस, जॉर्ज जार्विस यांनी अठराशे चोवीस मध्ये मध्ये मराठी मराठी व्याकरण व्याकरण लिहून लिहून घेतलेल्या व्यक्ती. आता याचा कसं होतं बाळांनो, मला सांगा, इंग्रजांना आपलं मराठी व्याकरण लिहिता येत होतं का? नाही. तर मग मराठी व्याकरण कोणाकोण लिहून घ्यायचं? तर भारतातलीच लोक पाहिले त्यांनी आणि त्यांच्याकडूनच मराठी व्याकरण लिहून घेतलं. कोणी? जॉर्ज जार्वि जार्विस अठराशे चोवीस साली मराठी व्याकरण लिहून घेतले. कोणाकोण बाळांनो? याचे उत्तर बघा काय तर. हा, कोण कोण होतं, कोणा कोणाकोण लिहून घेतलं? एक नंबर होता पंडित जगन्नाथ शास्त्री. पंडित जगन्नाथ शास्त्री. दोन नंबरला दुसरा व्यक्ती होता रामचंद्र शास्त्री. रामचंद्र शास्त्री. तिसरा व्यक्ती होता बाळशास्त्री.
आणि चौथा व्यक्ती होता गंगाधर शास्त्री. गंगाधर शास्त्री यांना फडके सुद्धा म्हटले जाते. लक्षात राहू द्यायचं. प्रश्न बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. जॉर्ज जार्विस यांनी अठराशे चोवीस मध्ये मराठी व्याकरण लिहून घेतलेल्या व्यक्ती कोणत्या होत्या? कारण इंग्रजांना काय होतं, मराठी व्याकरण लिहून घ्यायचं होतं, त्यासाठी व्यक्ती इंग्रज व्यक्ती लिहू शकत होता का मराठी व्याकरण? नाही. तर मराठी व्याकरण कोण लिहू शकतं? तर इथलीच व्यक्ती लिहू शकतात मराठी. म्हणून त्यांनी पंडितजी शास्त्रीचे जे लोक होते तर त्यांच्याकडून या व्यक्तींनी लिहून घेतलं. पहिला व्यक्ती होता पंडित जगन्नाथ शास्त्री, दुसरा होता रामचंद्र शास्त्री, तिसरा होता बाळशास्त्री शास्त्री आणि चौथा होता गंगाधर शास्त्री फडके. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन कडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर सिक्स कोणता आहे? मराठी व्याकरणावर प्रभाव असणाऱ्या भाषा. मराठी व्याकरणावर मराठी व्याकरणावर प्रभाव प्रभाव असणाऱ्या भाषा असणाऱ्या भाषा कोणत्या आहे? मराठी व्याकरणावर प्रभाव असणाऱ्या भाषा कुठल्या आहे? कुठल्या आहे बाळांनो? कुठल्या आहे मराठी व्याकरणावर भाषा? तर पहिली आहे संस्कृत आणि दुसरी आहे इंग्रजी. ही मराठी व्याकरणावर प्रभाव असणाऱ्या ह्या दोन भाषा आहेत. कुठल्या? संस्कृत आणि इंग्रजी. या दोन भाषा महत्वाच्या. I am P question आहे, या परीक्षेला विचारल्या जातात, म्हणून लिहून घ्या, परत मला म्हणू नका सांगितलं नाही म्हणून. संस्कृत आणि इंग्रजी या दोन भाषा. आता क्वेश्चन नंबर आपण घेऊया सहा, सेवन. कुठ कुठला आहे? गंगाधर शास्त्री यांच्या पुस्तकाचे नाव काय? गंगाधर शास्त्री यांचे पुस्तकाचे नाव काय होते? यांना दुसऱ्या नावाने काय ओळखलं जायचं? दादोबा पांडुरंग खरतडकर. यांना दुसऱ्या नावाने दादोबा पांडुरंग खरतडकर असं असं ओळखलं जायचं. आता याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे, कोणतं पुस्तक लिहिलं यांनी? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. पेपर पेपरच्या दृष्टिकोनातून I am P आहे. दादोबा पांडुरंग खरतडकर खरतडकर यांनी कोणते पुस्तक लिहिले? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं. आणि गंगाधर शास्त्री यांचे पुस्तकाचे नाव काय, हे पण येणार क्वेश्चन. तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. आणि कधी लिहिलं बाळांनो ते? सन अठराशे छत्तीस ला. सन अठराशे छत्तीस साली. हे पण महत्वाचं आहे. सगळे क्वेश्चन I am P लिहून घ्या, पाठांतर करा, लक्षात ठेवा. परीक्षेच्या एक दृष्टिकोनातून एक एक मार्क हा महत्वाचा असतो. हे आपण सात सात क्वेश्चन बघितले. समोरचा क्वेश्चन आता बघूयात आपण आठवा. बाळशास्त्री जांभेकर यांचे पुस्तकाचे पुस्तकाचे नाव काय? आता यांच्या पुस्तकाचं नाव काय आहे? उत्तर, बाळशास्त्री जांभेकरांच्या पुस्तकाचं नाव काय आहे? बाळबोध. बाळबोध. आता बाळबोध हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलं असा प्रश्न विचारणार. कसा प्रश्न विचारणार की बाळशास्त्री जांभेकर यांच्या हे पुस्तक कोणी लिहिलं? जांभेकरांच्या पुस्तकाचं नाव काय? बाळबोध. आणि बाळबोध या पुस्तकाचं लिहिणाऱ्याचं नाव काय? तर बाळशास्त्री जांभेकर. असे उलटून पालटून प्रश्न विचारत असतात. म्हणून हा क्वेश्चन पण आठव्या नंबरचा क्वेश्चन महत्वाचा आहे खूप.
बाळांनो, हा हा पण एक क्वेश्चन महत्वाचा आहे. कोणता? मपा सबनीस यांच्या पुस्तकाचे नाव काय? आधुनिक मराठी उच्चतर व्याकरण हे या पुस्तकाचं नाव आहे. कोणत्या? मपा सबनीस. हा, हे प्रश्न येतोय परीक्षेला. मपा सबनीस यांच्या पुस्तकाचे नाव काय आहे? तर आधुनिक मराठी उच्चतर व्याकरण. याच्यामध्ये हे पहा, हे खूप इम्पॉर्टंट आहे पहा. आपली जी वर्णमाला आहे मराठीची, त्याच्यामध्ये क्ष आणि ज्ञ हे जे दोन शब्द आहे, क्ष आणि ज्ञ हे दोन शब्दाचा मराठी वर्णमालेत समावेश करण्यात आला. कोणाच्या पुस्तकामध्ये मधून? मपा सबनीस यांच्या पुस्तकाच्या पुस्तकामधून आधुनिक मराठी उच्चतर व्याकरण क्ष आणि ज्ञ मराठी वर्णमालेत समावेश करण्यात आलेला आहे. आता आपण शेवटचा एक क्वेश्चन, दहावा क्वेश्चन घेऊया. बघा मित्रांनो, बाळांनो, मराठी व्याकरणाच्या पार्श्वभूमीमधला शेवटचा हा क्वेश्चन आहे. मोरो केशव दामले यांच्या पुस्तकाचे नाव काय? मोरो केशव दामले यांच्या पुस्तकाचे नाव काय? काय आहे पुस्तकाचं नाव? शास्त्रीय मराठी व्याकरण. आता प्रश्न असा फिरून पण विचारला जातो, शास्त्रीय मराठी व्याकरण व्याकरण पुस्तका पुस्तक ज्यांनी लिहिले त्यांचं नाव काय? तर त्यांचं नाव काय? मोरो केशव दामले. मोरो केशव दामले यांनी कोणतं पुस्तक लिहिलं? शास्त्रीय मराठी व्याकरण. आणि शास्त्रीय मराठी पुस्तक कोणी लिहिलं? तर मोरो केशव दामले. असे उलटून पालटून क्वेश्चन हे विचारले जात असतात. म्हणून हे दहा क्वेश्चन खूप I am P आहे, त्याच्यामुळे I am P question कडे लक्ष राहू द्या, पाठांतर करा आणि लक्षात राहू द्या. परीक्षेला येण्याच्या दृष्टिकोनातून हे दहा क्वेश्चन मी काढलेल्या माझ्या नोट्स मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी तुम्हाला लिहून दिले. त्याच्यावरती चांगला अभ्यास करा आणि व्हिडिओ बघा. तुमच्या मित्रांना ज्यांना खरंच शिकवणी वर्गाची आवश्यकता आहे, आपल्याकडे निशुल्क असं फुकट मध्ये मी तुमचे क्लास घेत घेतो आहे. त्यामुळे तुमचे जे मित्र असे जे आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप तुम्हा सर्वांचे धन्यवाद.